Mehkar मतदारसंघातून आलेलो आहे. Mehkar हा मतदारसंघ पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भामध्ये येतो. महोदय, अध्यक्ष महोदय, आपणास माहिती आहे की पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा यामध्ये सोयाबीनचं जे पिकाचं प्रमाण आहे ते 80% आहे आणि आपल्या भागातला जो शेतकरी आहे तो 80% पेरा आहे तो सोयाबीनचा तो पेरत असतो. आणि महोदय, सोयाबीनला शासना नाफेडनी जी MSP आहे, मिनिमम सपोर्ट प्राइस, ही 4892 केलेली आहे. प्रत्यक्षात नाफेडची खरेदी आता कुठे सुरू झालेली आहे आणि सप्टेंबर अखेर पर्यंत सगळा सोयाबीनचा जे काही उत्पन्न आहे शेतकऱ्याच्या घरामध्ये आलेलं आहे. सोयाबीन हे 12 महिन्याचं कोरडवाहू पीक असल्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी त्याचं कॅश क्रॉप म्हणून ताबडतोब जसं जमेल ते विकलं आणि त्या सोयाबीनचा जो भाव आहे शेतकऱ्याला 3500 ते 4000 पर्यंत मिळालेला आहे. आपलं MSP जरी 4892 असलं तरी शेतकऱ्यांनी कमी किमतीमध्ये ते सोयाबीन विकलेलं आहे. महायुतीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये, महोदय मला संरक्षण द्या, मला बोलू द्या, मला बोलू द्या अगोदर, मग नंतर बोला. आपण
एक मिनिट बसा.